Gargi by PN Gadgil and Sons प्रस्तुत glamour गाथा.
नमस्कार. स्मृतिगंध प्रस्तुत glamour गाथाच्या आजच्या एपिसोडमध्ये मी सौरभ तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. स्वातंत्र्यपूर्व काळातली एक गोष्ट आहे. एका तरुणाला संगीताची प्रचंड आवड होती. त्या तरुणाचे वडील कोर्टात कामाला होते आणि त्यांना आपल्या मुलाची आवड अजिबात पसंत नव्हती. इतकी की एकदा त्यांच्या मुलाने घरी आलेली बाजाची पेटी म्हणजेच हार्मोनियम त्यांनी बाहेर फेकून दिली होती. पण मुलगा सुद्धा हट्टी होता. त्याला संगीत क्षेत्राशिवाय दुसऱ्या कुठल्याही गोष्टीत फारसा रस नव्हता. ते घरच्यांपासून लपून छपून संगीत शिकतच राहिले. एक दिवस ते वडिलांनी आपल्या मुलाला विचारलं की घर किंवा संगीत यापैकी तुला एकाच गोष्टीची निवड करावी लागेल. लगेच ते मुलाने घर सोडलं. तेव्हा त्यांच्या एका ओळखीच्यानी त्यांना सल्ला दिला की तू मुंबईला जा, कारण आता बोलपट सुरू झाले तर कदाचित तुला तिकडे काही काम मिळेल. पण सहजासहजी मुंबई कोणाला पावत नसते. सुरुवातीचे अनेक महिने कुलाबा ते दादर हे अंतर ते पायी ये जा करायचे. नंतर फुटपाथवर झोपले. अनेक दिवस त्यांनी अन्न पाण्याशिवायही काढले. मग एका संगीत दिग्दर्शकाकडे पियानो वाजवण्याचं काम त्यांना मिळालं आणि तिथून त्यांचा पुढला प्रवास सुरू झाला. एखाद्या चित्रपटाचं कथानक वाटावं अशी ही खरी गोष्ट आहे ज्येष्ठ संगीतकार naushad ali यांची. 25 डिसेंबर 1919 रोजी उत्तर प्रदेशातील लखनौ इथे नौशाद साहेबांचा जन्म झाला. आधीच सांगितल्याप्रमाणे घरच्यांचा विरोध आणि घरात कोणालाही संगीतात फारशी रुची नव्हती. तरीही उस्ताद गुरबत अली, उस्ताद युसुफ अली, उस्ताद बबन साहेब अशा गुरूंकडे त्यांनी शास्त्रीय संगीताचे धडे गिरवले. पियानो वाजवण्याचं काम 3 महिन्यात संपलं, पण पुन्हा काही संगीत दिग्दर्शकांकडे त्यांनी काम केलं. मेहनत केली की फळ मिळतं या उक्तीप्रमाणेच त्यांच्या एका परिचितांनी मोहन भवनानी यांच्याशी त्यांची भेट घालून दिली. अशा प्रकारे 1940 साली प्रदर्शित झालेल्या प्रेमनगर या चित्रपटातून नौशाद साहेबांचा संगीत दिग्दर्शक म्हणून प्रवास सुरू झाला. त्यानंतर माला, नई दुनिया, कानून, संजोग, गीत, पहले आप अशा 8-10 चित्रपटांचं संगीत त्यांनी केलं. पण 1944 साली प्रदर्शित झालेल्या रतन ह्या चित्रपटाने संगीतकार नौशाद अशी खरी ओळख त्यांना मिळवून दिली. त्यांच्याच शब्दात सांगायचं तर चित्रपटाची कहाणी उत्तर प्रदेशातील एका खेड्यात घडत असल्याची दाखवली गेली, म्हणून त्यांनी उत्तर प्रदेशातील लोकसंगीताचा वापर या चित्रपटाच्या संगीत बांधणीमध्ये केला आणि पहिल्यांदाच संगीतात त्यांनी ढोलक वापरला.
पुढे त्यांनी जवळपास 60-70 चित्रपटांसाठी संगीत दिग्दर्शक म्हणून काम केलं, ज्यामध्ये मुगले आझम, बैजू बावरा, मदर India, अंदाज, गंगा जमना, कोहिनूर, अमर, मेरे मेहबूब, अनमोल घडी, दिल्लगी, बाबुल, दीदार अशा काही हिट चित्रपटांचा समावेश आहे. प्यार किया तो डरना क्या, मोहे पनघट पे, सुहानी रात ढल चुकी, मधुबन में राधिका नाचे रे, ओ दुनिया के रखवाले, मन तरपत हरि दर्शन को आज, मेरे महबूब तुझे मेरी मोहब्बत, अफसाना लिख रही हूँ अशी नौशाद साहेबांची अनेक गाणी आजही रसिक श्रोत्यांच्या मनात घर करून बसलेली आहेत. नौशाद यांनी भारतीय चित्रपट संगीतात क्रांतिकारी बदल घडवून आणले. त्यांनी भारतीय शास्त्रीय संगीत आणि लोकसंगीताच्या अनोख्या मिश्रणाचा वापर केला, ज्यामुळे त्यांचं संगीत अजरामर ठरलं. नौशाद यांनी पारंपरिक वाद्यांच्या बरोबरीनं पाश्चात्य वाद्यांचा सुरेख वापर आपल्या संगीतात केला. रेकॉर्डिंगच्या तांत्रिक बाबींमध्ये सुद्धा त्यांनी महत्त्वपूर्ण बदल घडवले, ज्यामध्ये गायन आणि संगीत ह्या दोन्हीच्या स्वतंत्र ट्रॅक निर्मितीचा समावेश होता. 1952 साली प्रदर्शित झालेल्या आन ह्या चित्रपटासाठी त्यांनी 100 लोकांच्या ऑर्केस्ट्राचा वापर केला, तर मुगले आझम चित्रपटातील ए मोहब्बत जिंदाबाद ह्या गाण्यासाठी त्यांनी 100 गायकांच्या कोरसचा वापर केला होता. गाण्याच्या संगीताच्या बाबतीत ते फार चपखल होते. कधी कधी एखाद्या गाण्याच्या मागे ते एक आठवडा घालवत, तर एखाद वर्षी त्यांनी फक्त 2च सिनेमांचं संगीत केलं होतं. तरुण वयात लागलेलं संगीताचं वेड त्यांना शेवटच्या श्वासापर्यंत होतं असं म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही, कारण 2005 साली वयाच्या 86व्या वर्षी Taj Mahal and eternal love story या चित्रपटाचं संगीत त्यांनी केलं होतं. 1954 साली बैजू बावरा या चित्रपटाच्या संगीतासाठी नौशाद यांना सर्वोत्कृष्ट संगीतकाराचा फिल्मफेअर अवॉर्ड मिळाला होता. 1981 साली त्यांना मानाच्या दादासाहेब फाळके पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. कलाक्षेत्रातील त्यांच्या योगदानासाठी भारत सरकारने 1992 साली पद्मभूषण पुरस्कार देऊन त्यांच्या कार्याचा गौरव केला. आज नौशाद साहेब आपल्यात नसले तरी त्यांचं अजरामर संगीत नेहमीच रसिक श्रोत्यांच्या मनात घर करून राहील याबद्दल तिळमात्रही शंका नाही. त्यांचं कुठलं गाणं तुम्हाला सगळ्यात जास्त आवडतं ते आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि त्याचसोबत youtube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया अशीच माहिती घेऊन पुढच्या एपिसोडमध्ये. तोपर्यंत नमस्कार.